जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीचा फॉर्म भरण्याचा आजचा शेवटचा दिवस होता. सातारा जावलीचे कार्यसम्राट आमदार, महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री, आमचं दैवत श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांच्या कृपाक्षेत्र छायेखाली भारतीय जनता पार्टीच्या कुसुंबी गटाच्या जिल्हा परिषद सदस्य आणि कुसुंबी पंचायत समिती गण आणि आंबेघर पंचायत समितीच्या गणामध्ये आज आम्ही सर्व आमच्या जावली म्हणजे कुसुंबी गटातील सगळ्या माता भगिनी, सगळे ज्येष्ठ नागरिक आणि आमच्या तरुण सहकाऱ्यांच्या पाठबळावर आज अर्ज दाखल केलेला आहे. निवडणुका ज्या दिवसापासून लागल्या त्या दिवसापासून अतिशय उत्कंठावर्धक वातावरण हे या संपूर्ण मतदारसंघामध्ये होतं. गेल्या लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा अतिशय अटीतटीची निवडणूक झाली. त्याच्यामध्ये सुद्धा कुसुंबी गटातून 1,500चं लीड हे श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले त्या महाराज साहेबांना मिळालं. गेल्या वर्षी आपल्या सगळ्यांचे लाडके नेते आदरणीय श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांची विधानसभा निवडणूक झाली. त्याच्यामध्ये 11,678 असं विक्रमी मतदान हे आमच्या कुसुंबी गटानं दिलं. आता सगळ्या कुसुंबी गटातले सगळे आमचे सगळे नागरिक हे परत एकदा विक्रम प्रस्थापित करण्याच्या तयारीत आहेत. आज अतिशय विराट शक्ती प्रदर्शन करत आदरणीय महाराज साहेबांवर प्रेम करणारी सगळी एकवटून त्यांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. आम्ही विकासाच्या जोरावर, आदरणीय महाराज साहेबांचा जो जनसंपर्क आहे, प्रत्येक वाडी वस्तीवर केलेल्या विकास कामाच्या जोरावर आणि सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये सहभागी झालेल्याच्या जोरावर आम्ही सगळे उमेदवार या ठिकाणी आमचे उमेदवारी अर्ज त्यांनी दाखल केलेला आहे. आमचं बोंडारवाडी धरण असेल, हो घातलेला आपला पाचगणी कुडाळ, अगदी तो बामणोली मार्गे कोकणात जाणारा रस्ता असेल, आता ह्यांच्या माध्यमातून बरीचशी कामं झालेली आहेत. अतिशय दर्जेदार कामं आणि चांगल्या प्रकारचा विकास आदरणीय महाराज साहेबांच्या माध्यमातून चालू आहे. आणि जी विकास कामं ज्या वाडी वस्तीवर महाराज साहेबांनी पोहोचवली त्यांच्या जीवावर आम्ही सगळी मंडळी या निवडणुकीला सामोरे जातोय. सगळेच आमचे मुंबईकर मंडळी आज प्रचंड संख्येने या ठिकाणी उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. माझ्या माता भगिनींना मी मनपूर्वक धन्यवाद देतो. त्या सुद्धा अतिशय विक्रमी या ठिकाणी उपस्थित राहिल्या होत्या. आमचे सगळेच सहकारी म्हणजे अगदी ज्येष्ठ सहकारी असतील, तरुण सहकारी असतील, महिला मंडळ, त्यांनी निवडणूक खऱ्या अर्थानं हातात घेतलेली आहे. आणि परत एकदा येत्या 5 तारखेला भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या नेते मंडळींचं, जसं देशामध्ये, राज्यामध्ये, आता नगर परिषदांमध्ये, महानगरपालिकेमध्ये ज्या भारतीय जनता पार्टीनं अतिशय दैदिप्यमान यश मिळवलं, तसंच आम्ही जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये 3 जावली तालुक्यातल्या जिल्हा परिषदा आणि 6 पंचायत समित्या अतिशय विक्रमी मतदानांनी निवडून आणण्यासाठी आम्ही सगळी मंडळी सज्ज आहोत.
बोंडारवाडी धरणाच्या बाबत तुमची काय भूमिका आहे राहील?
तर बोंडारवाडी धरणाच्या संदर्भात थोडं तिथल्या गावांचा विरोध होता, त्याला सुद्धा आदरणीय महाराज साहेबांनी आता समन्वय करून तोडगा काढलेला आहे. त्याच्यामध्ये त्या ग्रामस्थांची बोलणी करून आमच्या धरणग्रस्त कृती समितीच्या माध्यमातून ज्या मोकाशी साहेबांनी आदरणीय त्या धरणासाठी हस्ता खाल्ल्या, त्यांच्या स्वप्न पूर्ण करण्यासाठी आणि आमच्या या विभागाचं स्वप्न असणाऱ्या बोंडारवाडी धरणासाठी थोडं मागं पुढं सरून पहिली रेषा तिथल्या ग्रामस्थांना मान्य नाही, दुसरी रेषा आमच्या कृती समितीला मान्य आहे, परंतु त्याच्यामध्ये समन्वय करण्याचा प्रयत्न आमचा आहे. येत्या मला वाटते अल्पावधीमध्येच महाराज साहेबांच्या माध्यमातून आणि आपले महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या मला वाटते मान्यतेने या धरणाचं काम निश्चितपणानं सुरू आहे.
कुसुंबी तीर्थक्षेत्राचा दर्जा अजूनही ब वर्गात आहे. त्याचबरोबर ओंबळे स्मारक अर्धवट आहे किंवा अजून सुरुवात नाहीये, त्याच्यासाठी जिल्हा परिषदेच्या नंतर तुमची भूमिका राहील का?
आता क वर्गामध्ये मागच्या वर्षीच कुसुंबी तीर्थक्षेत्राला क वर्ग दर्जा मिळाला होता. आता नागपूरला जे अधिवेशन झालं त्याच्यामध्ये ब वर्गाची फाईल मंत्री महोदयांनी मंजूर करून दिलेली आहे. त्याच्यासाठी सुद्धा आदरणीय महाराज साहेबांनी खूप कष्ट केले. त्या ब वर्गाच्या माध्यमातून तिथं निश्चितपणानं ते ब वर्ग दर्जा मिळाल्यावर आमच्या कुसुंबीचा किंवा आपल्या काळेश्वरी देवस्थानचा हा निश्चितपणानं कायापालट होणार आहे. आदरणीय शहीद तुकारामजी ओंबळे यांच्या स्मारकाला आता 12.5 कोटी रुपयाचा निधी मंजूर झालाय. त्याची वर्क ऑर्डर झालेली आहे, त्याचं भूमिपूजन झालं नाही तर प्रत्यक्ष त्या ठिकाणी जागेची लेवलिंग करणं या गोष्टीच्या कामाला आता शुभारंभ झालेला आहे. राहिलेलं जे त्यांचा पुढच्या टप्प्यातला निधी हा सुद्धा महाराज साहेबांच्या माध्यमातून आता मंजूर होईल.
नाराजांना कसं शांत करणार आहे?
नाही, मगाशी आदरणीय महाराज साहेबांनी सांगितलं की सत्ता निश्चितपणाने भारतीय जनता पार्टीची येणार आहे. आमचे सर्वसामान्य कार्यकर्ते अगदी प्रचंड प्रमाणात अतिशय म्हणजे अगदी प्रफुल्लित आहेत आणि वातावरण एवढं चांगलं आहे. मला वाटतं जवळजवळ 21 उमेदवारांनी आमच्या गटामध्ये उमेदवारी अर्जाची मागणी केली होती. निश्चितपणानं आदरणीय महाराज साहेबांचा शब्द हा आमच्या कुसुंबी गटामध्ये प्रमाण असतो. महाराज साहेबांच्या शब्दावर विश्वास ठेवून सगळे बंडखोर त्यांना म्हणता येणार नाही, आमची सगळी मंडळी थोडीशी नाराज झाली आहे, त्यांना निश्चितपणानं महाराज साहेबांच्या माध्यमातून शांत करण्याचा आम्ही प्रयत्न करू, ते शांत पण होतील.